तर चला, झाली आहे आज माझी कामाची सुरुवात. आणि सकाळी बघा, उठल्या उठल्या भक्ती काय करते. म्हणजे लवकरच उठले होते मी, बाकीचं काम आवरलेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे. आणि टिपडं खूप खराब झालं होतं, त्यामुळं मी ते टिपडं चांगलं घासून काढते. आणि मळ्याची वस्ती असल्यामुळं सारखं खकाना ते धूळ येतच राहते <clears throat> आणि मग स्वच्छ पाणी ठेवणं आपलं काम आहे. तर मी हे टिपडं चांगलं मधून शेवाळलं होतं खूप उन्हामुळं, मग ते मी चांगलं घासून घेते, कारण पोरांना आम्हाला आंघोळीला तेच पाणी राहतं टिपड्याचं. बोरची लाईट आली होती, म्हणलं चला आधी पाणी भरू, मग बाकीचं काम करू. फुलं पण खुडायची.
स्वयंपाक झालेला आहे आता. आता मला धुणं भांडे आवरायचे आणि मी आता चालले बोर चालू करायला. लाईट आलेली सकाळची. तर आता मी स्टेटर बघते लाईट आहे का नाही. सकाळी आले तेव्हा चालू नव्हती. आणि फुलं पण खुडायची थोड्या वेळाने लगेच. पाणी आलंय आता. मी पहिले टिपडं भरून घेतलं, केव्हाचे टिपडं घसत होते. फुलं खुडले आमच्या गणपत भाऊनी, टाकीत टाकले पाण्यामध्ये. आणि मला थोडे कपडे मी ते पटकन धुवून घेते, लगेच मला पॅकिंग करायची आहे. भक्ती, काय करते तू तिकडे तू?
तर मार्केट नसल्यामुळं थोडंसं नाराजी पण राहते माणसाला, पण मग चला आपल्याला दोन पैसे कुठून येईल याचा आपण विचार करायचा असतो. मग आम्ही आज थोडे कमी भावात का ना 7-8 बॉक्स काढून घेतले आणि ते भाऊंनी खुडले आणि मी पण गेले होते खुडायला, पण मी व्हिडिओ काही ती टाकली नाही तुम्हाला. आणि मी लगेच आता पॅकिंगला बसले. तिकडे आमचे भाऊ बॉक्स भरणार आहे आता. तर त्या भाऊंना काही ना कामानिमित्ताने घरी जायला लागले, तर माझे मिस्टरच आता बॉक्स भरते हळूहळू. त्यांना मी अजून काम करायला लावत नाही, त्यांचा पाय दुखतोच आहे. पण मग ते म्हणे आज मी बॉक्स भरतो. मग त्यांना म्हटलं भरा चला जेवढे. बॉक्स भरून रेडी झाले आणि त्याच्यावर नाव टाकायला लागतं. ज्यांना ज्या व्यापाऱ्यांना द्यायचं त्यांचं नाव आणि आपलं नाव आणि कुठून पाठवतं ते टाकायला लागतं. तर हे त्यांच्यापर्यंत मग.
तर आता बॉक्स रस्त्यावर ठेवले, आता गाडीवाला येईल तिथून गाडीवर बॉक्स घेऊन जाईल गाडी भरून. आणि लोडची गाडी असल्यामुळं इथं बघू शकता कच्चा रस्ता आहे माझ्या घराकडं, त्याच्यामुळं मध्ये गाडी येत नाही. तर ते डोक्यावरच व्हायला लागते आणि खरंच दम लागून जातो. आणि अर्धा किलोचा जिप्सचा जो बंडल असतो तसे 30 बंडल एका बॉक्समध्ये राहत्या, तो पॅक करायचा, मग तो डोक्यावर घ्यायचा आणि तिथून नेऊन द्यायचा. कधी कधी आम्ही स्कूटीवर पण नेतो, पण मग एवढे स्कूटीवर वाहण्यापेक्षा आम्ही डोक्यावरच पटापटा तिकडं रस्त्यावर बॉक्स काढतो. कारण गाडीवाले पण म्हणतात का मध्ये गाडी येणार नाही, बाहेर येणार का, बाहेर बाहेर बॉक्स काढा, मग तिथपर्यंत काढायला लागत्या. तर आता मला बाकीचा पसारा पण आवरायचा आहे, दुपारचं धुणं गोळा करायचं. बघू शकता इथं किती कचरा आहे अंगणात, झाडायचं जुडायचं भरपूर काम आहे आता. तर चला आजची व्हिडिओ इथंच मी एंड करते, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.